भारत सरकारच्या पी एम मत्स्य संपदा योजनेबद्दल तुम्ही ऐकलत का? नाही, मी सांगतो, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब जरूर करून ठेवा, म्हणजे आपल्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ पोहोचत राहतील. मत्स्यपालन हे असे काम आहे की ज्यामध्ये तलाव किंवा टाकी यामध्ये मत्स्यपालन केले जाते. हे प्रथिनयुक्त अन्न पुरवते, तसेच पैसे कमावण्याचा आणि रोजगार निर्मितीचा एक उत्तम पर्याय आहे. रंगबिरंगी मासेपालन शेती तसेच विक्री ही तरुणांसाठी एक नवीन रोजगाराची संधी उदयास येत आहे. भारत सरकारच्या पी एम मत्स्य संपदा योजनेअंतर्गत पन्नास टक्के अनुदानाचा लाभ दिला जातो. तसेच या योजनेअंतर्गत शोभेच्या मत्स्यशेती युनिटसाठी तीन लाख रुपयेपर्यंतचे अनुदान दिले जाते. मध्यम आकाराचे शोभेचे मत्स्यपालन युनिट उभारण्यासाठी आठ लाख रुपयापर्यंत आणि एकात्मिक शोभिवंत मत्स्यपालन केंद्र आणि संगोपन युनिट स्थापन करण्यासाठी पंचवीस लाखापर्यंत अनुदान दिले जाते. याशिवाय रंगीत मत्स्यपालन प्रजनन युनिट करण्यासाठी सरकारकडून पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान दिलं जातं. या व्यवसायाबद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी आहे का? या योजनेत मासे विक्री करणारे आणि माशांचे पालन पोषण करणारे दोन्हीही सहभाग घेऊ शकतात. या व्यवसायाबद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी आहे का? आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जरूर शेअर करा.